जय हिंद मित्रांनो, आपलं Run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, TA साठी स्पीड वर्कआउट, TAला फक्त 20 दिवस राहिले आहेत आणि आपण TAसाठी वर्कआउट सांगत आहोत. महाराष्ट्रातून भरपूर मुलं आपल्याला फॉलो करत आहेत, आपला वर्कआउट फॉलो करत आहेत आणि वर्कआउटबद्दल मला प्रतिक्रियाही देत आहेत. वर्कआउट खूप छान आहे आणि वर्कआउटनं रिझल्ट येत आहेत. तर आता लास्ट 20 दिवस आपल्याला स्पीड वर्कआउट करायचे आहे, 3 आठवडे शिल्लक आहेत. तर ह्या 7 दिवसांचा वर्कआउट ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आपण काय वर्कआउट करायचं आहे, कशा पद्धतीनं आपलं शेड्यूल राहणार आहे आणि आपण डाएट काय काय घ्यायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण हा वर्कआउट सांगणार आहे, हा स्पीड वर्कआउट आहे, थोडे सेशन्स फास्ट आहेत, तर यामध्ये तुम्हाला व्यवस्थित डाएट आणि प्रॉपर रिकव्हरी घ्यायची आहे. तर आपण सुरुवात करूया आपल्या वर्कआउटला. मित्रांनो, सोमवारचा वर्कआउट आहे 400 मीटरच्या 8 रिपिटेशन. रिपिटेशन आपल्या क्षमतेनुसार मारायचे आहेत की आपल्या 90% एफर्ट्सनं आणि 2 मिनिटाच्या रेस्टवर आपल्याला 400 मीटरच्या 8 रिपिटेशन मारायचे आहेत, ज्याचा पेस असेल 1:10 ते 1:15 किंवा कुणाचा 90% 1:8 1:5 ही असू शकते. आपल्या आपल्या क्षमतेनुसार हा वर्कआउट करायचा आहे आणि 2 मिनिटाच्या रिकव्हरीनं 400 मीटरच्या 8 रिपिटेशन सकाळचा वर्कआउट आहे हा. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला संध्याकाळी करायचा आहे कोर एक्सरसाइज आणि त्यानंतर एक 25 मिनिटं स्लो रन करायचं आहे. कोर एक्सरसाइजचा व्हिडिओ आपला जो आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे तो बघून तुम्ही कोर एक्सरसाइज करायचा आहे. त्यानंतर वर्कआउटचा दुसरा दिवस मंगळवारी मित्रांनो आपल्याला फक्त 45 मिनिटं स्लो रन करायचं आहे, कारण की आधी आपण स्पीड सेशन केलेला आहे. रोज रोज हार्ड वर्कआउट, रोज रोज स्पीड वर्कआउट करायचा नाही. एकदम इझी इझी पेसनं, नो पेस आपल्याला गाणी वगैरे लावायचे आहेत आणि इझी पेसनं 45 मिनिटं स्लो रन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इव्हनिंगला आपल्याला करायचं आहे एक 10 मिनटं वॉर्मअप आणि 100 मीटरच्या 8 स्ट्राईड्स, ज्या नॉर्मल प्रोग्रेसिव्ह रन करायचं आहे. थोडं थोडं स्पीड वाढवत वाढवत 100 मीटरच्या 8 स्ट्राईड्स करायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो बुधवारी आपल्याला 2 kilometre, 1600 metre, 1200 metre, 800 metre, 400 metre आणि 200 मीटर असं कट डाऊन कट डाऊन करत आपल्याला करायचं आहे. आणि सगळ्यांचा पेस आहे मित्रांनो, जो 2 किलोमीटरचा आपला पेस आहे तुमचा 1:22 ते 1:24चा लॅप घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 2 किलोमीटर झाल्यानंतर आपल्याला 3 मिनिटाची रेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर 1600 मीटर, 1600 मीटरचा लॅप घ्यायचा आहे 1:20 ते 1:22. त्यानंतर ही 3 मिनिटं रेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर करायचे आहे 1200 मीटर, 1200 मीटरचा पेस 1:18 ते 1:20. त्यानंतर मित्रांनो आपल्याला 3 मिनिटं रेस्ट घेऊन करायचे आहे 800 मीटर, तिचा पेस आहे 1:16 ते 1:18. त्यानंतर 3 मिनिटं रेस्ट घेऊन आपल्याला करायचे आहे 400 मीटर, तर तिचा आपल्याला पेस आहे 1:14. आणि त्यानंतर करायचे लास्टला एक 200 मीटर, 200 मीटरचे आपल्याला रिपिटेशन करायचे आहे 32 ते 34 सेकंदात. आणि त्यानंतर एक प्रॉपर कूल डाऊन, 10 मिनटं स्लो जॉगिंग आणि चांगलं स्ट्रेचिंग करून आपल्याला हा सेशन फिनिश करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इव्हनिंगला कोर एक्सरसाइज करायचा आहे, जो आपण सोमवारीच केला होता संध्याकाळी, सेम कोर एक्सरसाइज आणि इझी एक हे जॉगिंग मित्रांनो एकदम स्लो रन करायचं आहे, कारण की आपण सकाळी स्पीड वर्कआउट आणि हार्ड वर्कआउट केलेला आहे. तर स्पीड आणि इझीचं कॉम्बिनेशनच परफॉर्मन्स वाढतो.
रोज रोज हार्ड करून चालत नाही. तर हा आपला बुधवारचा वर्कआउट झाला. त्यानंतर मित्रांनो, गुरुवारी सकाळी आपल्याला रेस्ट करायची आहे, कारण की स्पीड वर्कआउट झाल्याने टिश्यू वगैरे ब्रेकडाऊन झालेले असतात. तर गुरुवारी सकाळी लेटपर्यंत झोपा, आपली प्रॉपर रेस्ट घ्या आणि दिवसभरात पाणी वगैरे पिऊन बॉडी आणखी आपल्याला हार्ड वर्कआउटसाठी प्रिपेअर करा. तर इव्हनिंगला आपल्याला 25 मिनटं स्लो रन करून 100च्या 8 स्ट्राईड करायच्या आहेत, त्या थोड्या नॉर्मली फास्ट करा मित्रांनो. मित्रांनो, शुक्रवारी सकाळी आपल्याला करायचे आहेत 300 मीटरच्या फक्त 5 रिपिटेशन. मित्रांनो, 300 मीटरच्या 5 रिपिटेशन अशा पद्धतीने करायचे आहेत, आपले पूर्ण पूर्ण एफर्ट्स लावायचे आहेत. 95% म्हणजे आपण 300 मीटर मारून झाल्यानंतर आपल्यामध्ये ताकद शिल्लक राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीनं, कारण की 300 मीटरच्या 5च रिपिटेशन आपल्याला करायचे आहेत. तर एक 300 झाल्यानंतर आपल्याला 5 मिनटं रेस्ट घ्यायची आहे आणि 95 ते 100%पर्यंत एफर्ट्स पूर्ण लावून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर इव्हनिंगला मित्रांनो आपल्याला एक 40 मिनटं, 35-40 मिनटं एकदम इझी इझी जॉग करायचं आहे, गाणी वगैरे ऐकत स्लो स्लो जॉग करायचं आहे. त्यानंतर शनिवारी मित्रांनो आपल्याला करायचं आहे लाँग रन. आणि लाँग रन आता जास्तही करायचं नाही, भरतीजवळ आहे, फक्त 12 किलोमीटरचं लाँग रन करायचं आहे. तर ह्याचा पेस पण आपण एक इझी पेस ठेवायचा आहे, 50 ते 60%, जवळपास 4:40 4:30च्या आसपास तुम्हाला एक 12 किलोमीटर सेशन करायचं आहे. परत शनिवारी इव्हनिंगला मित्रांनो तुम्हाला कोर एक्सरसाइज करायचे आहेत, जे आपण वीकमध्ये 3 वेळा तरी ह्या वीकमध्ये कोर एक्सरसाइज करायचं आहे, कारण की ह्यानंतर आपण कोर एक्सरसाइज थोडं कमी करणार आहोत. तर ह्या वीकमध्ये शनिवारी संध्याकाळीसुद्धा कोर एक्सरसाइज करून एक 25 मिनटं स्लो रन करा. त्यानंतर रविवारी सकाळीसुद्धा मित्रांनो लेटपर्यंत झोपा, पूर्ण झोप घ्या, 8, 8:30, 9 वाजेपर्यंत तुम्ही झोप घ्या. त्यानंतर दिवसभर चांगली रिकव्हरी, पाणी वगैरे घेऊन इव्हनिंगला एक 10 मिनटं वॉर्मअप आणि 100च्या एक 8 स्ट्राईड इझी इझी 100 किंवा 80 मीटरच्या एक 8 स्ट्राईड करून दुसऱ्या दिवशी वर्कआउटसाठी बॉडी प्रिपेअर करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा झाला आपला वीकली प्लॅन जो आपल्याला ह्या आठवड्यात करायचा आहे. नेक्स्ट वीक प्लॅन आपण नेक्स्ट संडेला देणार आहोत. जर आता स्पीड सेशन जे आहे ते आपण वीकली चेंज करूया, फक्त 3 वीकचे सेशन होतील आपले. हा व्हिडिओ नक्की मित्रांनो आपल्या जे भरती TA साठी भरती करतायत मित्र, ज्यांना कोच उपलब्ध नाहीत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना वर्कआउटबद्दल माहिती मिळेल आणि आपलेही मित्र भरती होतील, सगळ्यांना फायदा होईल. तर thank you, भेटूयात आपण पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.